नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवून दाखवणार आहे कैरीचं सार किंवा कैरीची कढी. तर त्यासाठी मी इथे एक कैरी घेतलेली आहे, गावरान कैरी घेतलेली आहे. थोडीशी आंबट आहे कैरी. आपल्याला ही छोटी कैरी आहे, पूर्णच कैरी घ्यायची आहे. तर आता सुरुवातीला आपल्याला यावरचं साल काढून याच्या बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत आपल्याला. यावरची आपल्याला पूर्ण साल काढून घ्यायची आहे. पूर्ण साल काढून घेतलेली आहे. तर आता आपल्याला याच्या बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. मी पूर्ण एक कैरी कापून घेतलेली आहे, कारण छोटी कैरी होती त्यामुळे थोडी दिसत आहे, पण खूप आंबट आहे कैरी, त्यामुळे मी थोडीच घेतलेली आहे. छोटी होती कैरी, ते पूर्ण घेतलेली आहे मी. तर आता आपल्याला एका पातेल्यामध्ये घालून घ्यायचे आहे. पातेल्यामध्ये घालून घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक ग्लास पाणी. यामध्ये घालायचं आपल्याला एक ग्लास पाणी. आता आपल्याला हे सहा ते सात मिनिट हे कैरी शिजवून घ्यायची आहे व्यवस्थित. सहा ते सात मिनिटात आपली कैरी व्यवस्थित अशी शिजलेली आहे, एकदम अशी स्मूथ झालेली आहे. तर आता आपल्याला याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. शिजवून घेतलेली कैरी आपली पूर्णपणे थंड झालेली आहे. तर आता आपण वाटण करून घेऊया. इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी ओलं नारळ घेतलेला आहे, अर्धा नारळ घेतलेला आहे ओला. त्यामध्ये घालायची आपल्याला थोडीशी कोथिंबीर, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, दोन छोटे आल्याचे तुकडे, सहा ते सात लसणाच्या सॉरी सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, जास्त तिखट नाही आहे. पाव चमचा हळद घालायची आपल्याला.
त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आपल्याला. आता सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये उकडून घेतलेली कैरी घालायची आपल्याला. आता आपल्याला हे मिक्सरमधून याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण वाटण करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता असं व्यवस्थित वाटण झालेलं आहे आपलं. तर आता आपण कढी करायला घेऊया. मी इथं कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा मोहरी, त्यानंतर पाव चमचा जिरे, दोन लसणाच्या पाकळ्या मी बारीक चॉप करून घेतलेल्या ते घालायचे आहे. आपल्याला दोनच घालायचे आहेत कारण आपण वाटणामध्ये सुद्धा लसूण घातलेला आहे. आपल्याला व्यवस्थित हे फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर सहा ते सात कढीपत्त्याची पानं, आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे आपल्याला. आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे वाटण करून घेतलेलं होतं ते घालायचे आपल्याला यामध्ये. वाटण घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. आपण जे कैरी शिजवून घेतलेलं पाणी राहिलेलं होतं ते मिक्सरच्या भांड्यात आपण घालून ते पाणी घालायचं आहे आपल्याला. आणखीन थोडीशी घट्टसर वाटते आपल्याला कढी, आणखीन आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे यामध्ये. व्यवस्थित आपला कैरीचा सार झालेला आहे. तर आता आपल्याला याला एक उकळी काढून घ्यायची आहे.
यामध्ये घालायचं आपल्याला सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ. परत आपण याला एकदा मिक्स करून घेऊया. व्यवस्थित आपल्याला तीन ते चार मिनिट ह्या कढीला शिजवून घ्यायचं आहे. कढीला आपल्या उकळी आलेली आहे. तीन ते चार मिनिट मी ही कढी शिजवून घेतलेली आहे. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तुम्ही हे कढी भातासोबत किंवा अशीसुद्धा गरम गरम पिऊ शकता किंवा पोळी भाकरीबरोबर सुद्धा ही कढी खाऊ शकता. खूप छान लागते. तर व्यवस्थित आपली कढी उकळलेली आहे. तर आता आपण खाली काढून सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकता गरम गरम आपला कैरीचा सार तयार झालेला आहे. याबरोबर वाफाळ्याला भात, पापड, लोणचं खूप छान लागतं किंवा गरम गरम सार तुम्ही असासुद्धा पिऊ शकता. तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.